रांजणगावचा गणपती त्या गावचा.
त्या गावचा महागणपती गावचा आणि चार बैलात बैल पळतो, एक नंबर बैल पळतो तिथं पण घाटात.
आता हा बैल रांजणगाववरून आला.
हा, 170 किलोमीटर.
किती किलोमीटर बसलो? 170 किलोमीटरवरून घाटातला बैल फायनलच्या स्पर्धेत आला. पहिल्यांदाच आला का?
हा, पहिल्यांदाच आला इकडेच. मी तसं तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदा आला.
हां
शंकरपाटात पहिला नंबरातच होता बैल.
हां. म्हणजे हा बैल कुणीकडचा?
पहिला बैल जालन्याचा.
हा जालन्याचा बैल आहे.
हा, जालन्याचा गुरु म्हणून बैल हा.
हां
तिकडं एक नंबरला बैल पळायचा पहिला. लखनच्या गाळ्यात बैल पळायचा उजवीला, लखन डावीला.
हां
तिकडनं नंतर मग बैल तिकडनं आम्हाला चार बैलाचा नाद करायचा होता, म्हणून प्रेमा खातीर तिकडून बैल आपल्याकडे आला रांजणगावला.
हां.
वैभव बाळासाहेब पाचुंदकर तिकडं आमच्या सर्जा ग्रुप बैलगाडा संघटनेच्या नावाने चार बैलात बैल पळतो, एक नंबर बैल पळतो तिथं पण घाटात. तिथं बऱ्याच बाऱ्या, एक 10-11 बाऱ्या आणि 7 ते 8-9 फायले, 8-9 फायनली झाले त्याच्यात चार बैलात.
झालं त्याच्या बक्षीस काय भेटलं?
हा, त्याला बक्षीस आत्तापर्यंत LED भेटला आहे.
हां.
परत पैशाच्या स्वरूपात बरंच बक्षीस भेटले.
आणि ह्या ह्या फायनलमध्ये पहिल्यांदाच आला ना?
हा, तीन फेऱ्यात पहिल्यांदा चालू आम्ही आज.
कसा राहिला अनुभव?
अनुभव चांगला राहिला, नवीन शिकायला भेटलं काहीतरी.
राहिला.
पहिला आमचा एक बैल पळायचा इकडे सर्जा म्हणून, तो बैल वारला आता भाऊबीजीच्या दिवशी.
हां हां
त्याच्या खातीरच मी आम्ही तिकडं तो बैल इथं एक नंबरला पळायचा पहिला मैदानात, ते आम्ही घेऊन यायचो पहिलं.
हां.
मग त्याच्याच नावासाठी आम्ही त्याला इकडे घेऊन आलो पळायसाठी. तर त्याने बी आपलं नाव ठेवलं मी काही ना काही.
पुन्हा येणार है ना?
पुन्हा येणार, नक्की येणार. हा
हां. आता शेमीला टाच गाड्या लागणार.
हा, नाही काय अडचण नाही. आम्ही बैल पळतो तो 6 फेऱ्याला बैल वाढून पळतो.
हां.
जसं पहिल्या फेऱ्याला पळून त्याच्यापेक्षा डबलला बैल जास्त वाढून पळतो. उजव्या खांदाचा फिट पब्लिकचा बैल येतो, बैलाला काय पळायला अडचण नाही येत.
गाडी कोणत्या नावानं पळाली?
गाडी आरोही नाही थांबा सांगतो.
पैरं करायच्या नावानं पळाले का?
हा, ते बैल त्यांचं ना लकी, ब्लॅक टायगर लकी, ते त्यांचा आमचा मित्र आहे ते मुळशीचे.
हां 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 हां.
थांबा तुम्हाला नाव सांगतो. आरोही सूरज दगुडे, जय हनुमान प्रसन्न मुळशी, त्यांच्या नावाने गाडी पळाली.
मग तो जो बैल बसलाय त्या मालकांच्या नावाने पळाले.
तो मुळशीचा, हा लकीच्या नाव, मालकाचं नाव.
पहिल्याच गटात? हा.
हा, पहिल्याच गटात पळाले.
आणि स्पीडनं पळाले ना?
हा, स्पीडने पळाली बैल. गाडी बांधली होती बैलावर आपल्या.
ह्याच्यावर बांधलेले?
हा, गाडी बांधलेली होती. आणि शिवाय बैलाला काल अनुभव नाही म्हणून आपण पहिल्यांदा तिकडे आपल्याला पळायला यायचं होतं.
हां हां हां
तो बैल फायनल मधला आहे, लगेच विश्वास कोण ठेवत नाही इकडे आल्यावर, नाही का.
हां
मग आपण त्यांच्यासाठी त्याला फेरा टाकला काल, तिथं 2 फेऱ्या टाकले बैल. बैल तिथं बी वाढून पळाला.
हां.
बैल तिकडं जास्त तडाख्यात पळाल्यामुळं मग काल आज बैलावर गाडी बांधून पळवली. आणि आता 20 सेमीला बैल बांधूनच पळवणार आहे.
असं का?
हा, हे एक आहे.
म्हणजे काल ह्यांचं फेरं काढलं का दोघांचं?
हा, यांचं नाही, ते त्यांचा दुसरा एक जपान म्हणून बैल आहे, तो पण बैल फायनलला राहतो तिकडं कुठं पण.
हां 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 हां.
त्या बैलासोबत बैल झुपला होता काल.
म्हणजे काल हे जी रंगीत तालीम घेतली.
हा,
हे कोण?
हे त्या बैलासोबत आहे, लकी सोबत.
हां हां. आणि ड्रायव्हर कोण होतो?
राहुल ड्रायव्हर आला. हा, ड्रायव्हर होते.
हे ड्रायव्हर होते काय? या की.
हा, या ना.
किती मैदान केले होते?
बैल का?
हां,
त्या बैल आपल्याकडे आल्यापासून त्याला क्यू झाली की 5-6 मैदान झाले आपल्याकडं.
5-6 झाले.
हो.
त्यात गुलाल किती आहेत?
गुलाल 4 आहेत.
4 आहेत. हा.
4 चालेल.
वय किती?
माझा 18 चालू आहे.
18 आहे.
हो.
मग कमी वयाचं ड्रायव्हर आहे. हा.
हो.
चांगली गाडी पळाली पहिल्याच गटात.
हो.
तो लकी रांजणगाववरून आलाय.
हो.
हा गुरु रांजणगाव गणपती,
हा हा रांजणगावर आलाय.
हा हा रांजणगाव.
त्या बावधन मुळशीचा बैल आहे.
हां.
तो बावधन मुळशीचा आहे लकी.
तो काय सेकंदावर पळतो का तो?
कुठला?
तो
नाही, त्या घेतला घाटातलाच बैल आहे आपला.
पलीकडचा नाही, तो फेऱ्यातला बैल आहे इथला.
हां
हा बैल शंकरपट आणि ती ना का 4 गाड्या
आणि 4 बैल गाडी
हां.
पळतात त्यातला बैल आहे.
सेकंद काटा.
हा 4 गाड्यातला, 4 बैलातला, घाटातला.
हा, 4 बैलातला बैल हा. हा
हा.
म्हणजे हा नाद तिकडं पण वाढत चाललाय.
हो, आपल्याकडे घरी 6 बैल आहेत, सगळे नंबरात आहेत. 4 बैल.
सहा बैल आहेत का?
हा हा, त्याच्यात 2 छकडीचे बैल आहेत.
हां.
एक गुरु, एक राणा. एक राणा पण आज तिकडे गटपास झाला सलबतपूरला. हा इथं झाला गटपास.
हा खेळ वाढत चाललाय, प्रसिद्धी वाढत चालली, लोकप्रियता वाढत चालली.
हो,
रांजणगावचा बैल आला.
गणपती रांजणगाव महागणपती.
हा, रांजणगावचा गणपती त्या गावचा.
हा हा, त्या गावचा महागणपती गावचा.
धन्यवाद हा.
हा.